हालेलुया. ख्रिस्त येशूमध्ये सर्वांना सलाम. आज पाहणार आहोत की प्रियांनो आपण स्तोत्रसंहिता अठ्ठावीस आणि सात वचन. परमेश्वर माझे सामर्थ्य व माझी ढाल आहे, त्याच्यावर मी अंतःकरणपूर्वक भाव ठेवला आहे आणि मी सहाय्य पावलो, म्हणून माझे हृदय उल्हासते, मी गीत गाऊन त्याचे स्तवन करेन. हालेलुया. प्रियांनो, आजचा विषय आहे की परमेश्वर माझं सामर्थ्य आहे. हालेलुया. किती अद्भुत आहे प्रियांनो की दावीद म्हणत आहे या ठिकाणी की परमेश्वर माझं सामर्थ्य आहे. मी अनेक वेळा तुम्हाला सांगत असताना हे सांगतो की जे दावीद लिहित आहे तो त्याचा अनुभव त्या ठिकाणी लिहित आहे. जर परमेश्वर तो असं परमेश्वराला म्हणत आहे की माझं सामर्थ्य आहे, तर त्याचा अर्थ असा आहे की त्याला त्याच्या अशक्तपणामधून जावं लागलं आहे. तो आत्मिकरित्या, मानसिकरित्या, शारीरिकरित्या खूप अशक्त होता, खूप निर्बळ होता, खूप हतबल म्हणजे खूप निर्बळ होता तो. आणि त्या सिच्युएशनमध्ये तो देवाला आपली ताकद मानत होता, देवाला आपलं सामर्थ्य मानत होता. हालेलुया. खरंच प्रियांनो, तुम्ही आणि मी अशक्त आहोत का? आत्मिकरित्या, मानसिकरित्या, शारीरिकरित्या आपण खरंच आम्हाला चालता येत नाही, आम्हाला बसता येत नाही, आम्हाला उठता येत नाही, आम्ही पूर्णपणे अशक्त आहोत, आम्हाला सेवा करता येत नाही, आम्हाला काही क्षमा करता येत नाही, आम्ही अनेक बाबतीमध्ये अशक्त आहोत प्रियांनो आपण. आणि आम्हाला करायला जमत नाही कधी गोष्ट, मग ती देवाची गोष्ट असू दे किंवा जगिक गोष्ट असू दे. अनेक लोक मला म्हणतात की पास्टर मला काम करायला जमत नाही, पास्टर मला क्षमा करायला येत नाही, पास्टर मला प्रार्थना करायला जमत नाही. तर अशा वेळेला तुम्ही आणि मी निराश न होता देवाला आपली ताकद आपण मानली पाहिजे. आपण देवाला म्हणलं पाहिजे की हो देवा, तू माझं सामर्थ्य आहेस, तू माझी ताकद आहेस. बलाने नाही, पराक्रमाने नाही, तर देवाच्या आत्मानं कार्यसिद्धी जातं असं पवित्र शास्त्र सांगतोय. तर खरं सांगतो की आम्हाला अनेक वेळा आम्ही स्वतःच्या ताकदीने, स्वतःच्या बुद्धीने सर्व काही करायचा प्रयत्न करतो आणि आम्हाला अपयश येते आणि तरी आम्ही त्याच्या मागे मागे जातो आणि ते करण्याचा प्रयत्न करतो, जरी अपयश आलं तरी देखील. जर तुम्हाला खरंच अपयश आलं तर ते सोडून जा आणि देवाकडे वळा. जा देवाकडे वळा, देवाला म्हणा की देवा तू माझं सामर्थ्य आहेस, तू माझी ताकद आहेस, माझ्या प्रार्थनेमध्ये तू माझी ताकद आहेस, माझ्या सेवा कार्यामध्ये तू माझं सामर्थ्य आहेस, माझ्या परिवारामध्ये तू माझं सामर्थ्य आहेस, माझ्या बिझनेसमध्ये तू माझं सामर्थ्य आहेस. परमेश्वर तू सामर्थ्य आहेस, माझ्या बिझनेसचं सामर्थ्य तू आहेस परमेश्वर पिता, माझ्या सेवा कार्याचं सामर्थ्य तू आहेस, माझ्या जीवनाचं सामर्थ्य तू आहेस. रिपीट रिपीट बोला, रिपीट रिपीट बोला प्रेम. परमेश्वर तुम्हाला मला सामर्थ्य देतो. एक सुंदर वचन आहे की स्तोत्रसंहिता एकोणतीस अकरामध्ये परमेश्वर आपल्या लोकांना सामर्थ्य देतो, आपल्या लोकांना शांतीचे वरदान देतो. किती सुंदर आहे ना प्रणव. आम्हाला अनेक वेळा सामर्थ्याची गरज आहे. सामर्थ्य कशासाठी पाहिजे प्रणव? ह्यासाठी की आम्ही अनेक वेळा आत्मिकरित्या, मानसिकरित्या, शारीरिकरित्या वीक असतो, निराश असतो, दुःखी असतो, अशक्त असतो, ते आम्हाला कुठेतरी वरती जायचं आहे, वरती जायचं आहे, पण देवाच्या सामर्थ्याची गरज आहे. म्हणून म्हणून मला विश्वास ठेवा की यस, परमेश्वर माझा सामर्थ्य. The Lord is my power, the Lord is my power. परमेश्वर माझं सामर्थ्य आहे, परमेश्वर माझं सामर्थ्य आहे. सांगा, परमेश्वर माझ्या कामाचं सामर्थ्य आहे, परमेश्वर माझ्या मुलाचं सामर्थ्य आहे, परमेश्वर माझ्या घराचं सामर्थ्य आहे, परमेश्वर माझ्या सेवा करायचं सामर्थ्य आहे, परमेश्वर माझ्या प्रार्थनेचं सामर्थ्य आहे. कन्फेस करा, नक्कीच ते सामर्थ्य तुमच्या जीवनामध्ये येईल, नक्कीच ते सामर्थ्य तुमच्या परिवारामध्ये येईल, नक्की ते सामर्थ्य तुमच्या सेवा कार्यामध्ये येईल, नक्की ते सामर्थ्य तुमच्या माझ्या कामामध्ये येईल. आणि प्रियानो, तुम्ही आणि मी वरती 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 जाणार का? देवाचं सामर्थ्य तुम्हाला मला पुढे घेऊन जाणार आहे प्रियानो, आमचं सामर्थ्य नाही. हालेलुया. सो देवाला म्हणा की परमेश्वर माझं सामर्थ्य आहे आणि माझा विश्वास आहे की देवाचं सामर्थ्य तुम्हाला मला टॉप लेवलला घेऊन जाणार आहे. देवाचं सामर्थ्य तुम्हाला मला, तुमच्या परिवाराला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या सेवा करायला आशीर्वादाकडे आशीर्वादाकडे घेऊन जाणार आहे. परमेश्वर तुम्हाला मला आशीर्वाद करो. आमेन.